मे महिन्यामध्ये झालेल्या पाऊस, गारपीट आणि वादळी वाऱ्यामुळे राज्यातील 49,000 हेक्टरवरच्या उन्हाळी पिकं, भाजीपाला आणि फळांचं नुकसान झालंय. 1 मे ते 28 मे या दरम्यान राज्यामध्ये झालेल्या पावसामुळे सर्वाधिक नुकसान हे अमरावती, बुलढाणा, जळगाव, नाशिक, Akola, जालना या जिल्ह्यांमध्ये झालंय. अवकाळी पावसामुळे नाशिकच्या चांदवड तालुक्यामध्ये शेतीचं मोठं नुकसान झालं. या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी प्रशासनाकडून सुरुवात झाली आहे. मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच चांदवड तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला होता. यामध्ये 81 हेक्टरवरच्या कांद्यासह इतर पिकांचं सुद्धा नुकसान झालंय. जालन्यातील भोकरदनच्या पिंपळगाव रेणुकाईमध्ये हिरव्या मिरचीला 9,000 रुपये विक्रमी भाव मिळाला आहे. उन्हाळ्यामध्ये लागवड केलेली हिरवी मिरची बाजारात विक्रीसाठी दाखल झाली आहे. बाजारात बारीक मिरची सुद्धा विक्रीसाठी दाखल झाली आहे आणि तिला व्यापाऱ्यांनी 9,500 रुपये प्रति क्विंटल पर्यंतचा भाव दिलेला आहे. सातपुडा पर्वताच्या कुशीमध्ये असलेल्या सोनाळा इथल्या वाळलेल्या संत्र्याला विदेशात मागणी वाढली आहे. इथल्या संत्रा बागांना नैसर्गिक आपत्ती आणि रोगांमुळे फळगळतीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे अनेक बागा धोक्यात आल्यात, पण या वाळलेल्या फळांना मात्र मागणी वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा होतोय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाऊस आणि वातावरणातल्या बदलामुळे कापसाची पेरणी रखडली आहे. पाण्याची सोय असलेल्या शेतकरी आता मे महिन्यामध्ये कापसाची लागवड करतात आणि यंदा मात्र अवकाळी पाऊस आणि वातावरणातल्या बदलामुळे उन्हाळी पिकांची लागवड वेळेवर झाली नसल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे उत्पन्नावर सुद्धा मोठा परिणाम होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे जवळपास 1500 हेक्टरवरील कोकम पिकाचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेत. कोकम सरबत, कोकम आगळ, कोकम सोल, कोकम तेलाचा तुटवडा भासण्याची शक्यता निर्माण झाली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांची कुठलीही गैरसोय किंवा फसवणूक होऊ नये यासाठी कृषी विभागानं प्रयत्न सुरू केलेत. यावेळी बियाणांची कमतरता भासणार नाही याची दक्षता घेतली जाते. जिल्ह्यामध्ये जवळपास 7,000 क्विंटल भात बियाणं उपलब्ध असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या साथी प्रणालीशी जोडलेल्या QR कोडसह 2.5 लाख क्विंटल प्रमाणित बियाणांचा पुरवठा महाबीजनं करण्यासाठी आघाडी घेतली आहे. आगामी खरीप हंगामामध्ये महाबीजचे सगळे बियाणे साथी पोर्टलवर नोंदणीकृत असणार आहेत आणि प्रत्येक बॅगवर QR code राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 100% शुद्ध बियाण्याची खात्री पटणार आहे. नंदुरबारमध्ये किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत रब्बी हंगामातील भरड धान्य खरेदी केंद्र सुरू झाले. या केंद्रांतर्गत 114 शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून ज्वारीला 3,371 तर मक्याला 2,225 दर मिळणार आहे. केंद्राचं 1,500 क्विंटल धान्य खरेदीचं उद्दिष्ट आहे.
नाशिक जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे कांद्यासह भाजीपाला पिकाचं नुकसान झालं. रब्बी हंगामामध्ये मेहनतीनं उभं केलेलं पीक मातीमोल झालंय. तर कृषी विभागानं 218 एकर क्षेत्रावर नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल दिलाय. या नुकसान यापेक्षा मोठं असल्याचं सुद्धा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसामुळे ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. कणसं भरलेली ज्वारीचे दाणे अक्षरशः काळे पडले, त्यामुळे उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. ताबडतोब नुकसान भरपाई देण्याची मागणी स्थानिक शेतकरी करतायत. हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसानं विश्रांती घेतली, त्यामुळे मशागतीच्या कामांना वेग आलाय. शेतकरी ट्रॅक्टरसह बैलजोडीच्या साहाय्यानं सुद्धा मशागतीची कामं करतायत. ट्रॅक्टरच्या कामाचे दर सुद्धा आता वाढलेले आहेत, त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान त्याच्यात होत आहे.